वाचवा तिला, अहो, अहो, वाचवा तिला, मला नका छेडू, नका छेडू, अहो अहो, कोणीतरी वाचवा तिला, वाचवा तिला, वाचवा. माझ्या हृदयाचं अगदी पाणी पाणी झालं, अंगाची लाई लाई झाली, नकाशिकांत पेटून उठलो मी. पण पण मी तिला वाचवू शकलो नाही. मी तिला वाचवू शकलो असतो कदाचित, पण त्यासाठी फार मोठं धैर्य लागतं, आत्मबळ लागतं, आत्मविश्वास लागतो. आणि आणखी एकही गोष्ट माझ्याकडे नाही आहे. मी खूप प्रयत्न केला तिला वाचवण्याचा, मी खूप प्रयत्न केला, पण मी तिला वाचवू शकलो नाही. मी वाचवू शकलो नाही. ती मुलगी आपलं काम आटपून घरी पायी जात असताना एवढ्यात तिला काही तरुणांनी छेडलं, काही तरुणांनी घेतलं. नुकतीच पिसुर्ड फुटलेली, नशेत गर्क झालेली तरुण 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 कसले साले, कुठलेच होते ते. तिला छळायला लागले, तिला छळायला लागले. तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, ओरडायला प्रयत्न केला, पण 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 कोणीच तिच्या मदतीला आलं नाही. आणि त्यामुळे एकानं तिचे तोंड दाबले आणि तिच्या कपड्यांना मी दूर अंतरावर रस्त्या पलीकडे हे सगळं बघत होतो आणि मी तिची मदत करायसाठी पुढे सरसावलो. तर एकाने तिचे तोंड दाबले. तेवढ्यात भरधाव एक कार पुढे आली आणि आणि माझी चाहूल लागताच त्यात तिला डोंबले, डांबले, डांबले आणि घेऊन गेले, घेऊन गेले, घेऊन गेले तिच्या अस्तित्वाच्या चिंध्या चिंध्या करण्यासाठी. बाई मी धरण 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 काढली ते. इथे कोड्या कड्या कुस्करल्या जातात हमरस्त्या, तरी स्त्री पुरुष समानतेचा नारा शाळा शाळांमध्ये. वा, माणसाने स्त्रियांना मौलिकता प्रदान केली आणि तिच्या अस्तित्वाने त्याच्यासाठी स्वर्ग अवतीर्ण होऊ शकतो, तिलाच मात्र तो सोयीस्करपणे विसरला. नारी, ललना, कामिनी, सौदामिनी अशा अनेक गोंडस नावाने तिला देवाने प्रतिष्ठितही केले. आणि आणि नंतर एकीकडे ती जीवनाच्या कोणत्याही स्थितीत असताना तिला सजवून मडवून तिचा कौतुक करायचं आणि आणि मग दुसरीकडे पायातली वाहना पायातच बरी म्हणून तिला तुडवीत राहायचं.
जमलेल्या माझ्या सगळ्या तमाम बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या देशात महिलांनी खूप प्रगती केली आहे आणि त्यामुळेच आपण महिलांचा मान सन्मान ठेवलाच पाहिजे, नाही का? आणि त्यासाठीच आम्ही काही लाडक्या योजना आणलेल्या आहेत. वा वा! काय म्हणता बाई, का नाव तुमचं? हा, काही अडचण? या की मग वाड्यावर. सुनबाई, उद्या त्यांचे बिझनेस पार्टनर येणार आहेत, त्यांची राहण्याची खाण्याची सगळी सोय झाली पाहिजे. पण आई, आई माझी उद्या अर्जंट मीटिंग आहे. तुला काय तुझी अर्जंट मीटिंग समजलं? पण आई, आपण ते काय नाही, मी जे सांगते ते करायचं, कळलं? असेल तू मोठी अधिकारी बिधिकारी, पण बाईंनी आपल्या चुलीलाच महत्व दिलं पाहिजे. चुलीलाच महत्व दिलं पाहिजे. रस्त्यावर बेवारस हुंडारणाऱ्या जनावरांना नुसत्या बांधून जसं कोंडावं, तसंच तिने कोंडल्या तिच्या निरागस निष्पाप अपेक्षा, स्वप्न आणि भावनांना. आणि तुम्ही म्हणता की हे सत्य साऱ्या जगासमोर सांगून टाकायचं? सत्य <laughs> ज्या गुंडाच्या तावडीतून तिला सोडवू शकलो नाही, ते सत्य साऱ्या समाजासमोर सांगून टाकायचं? <laughs> आणि मी कितीही सांगितलं तरी काय करणार हा समाज? हा समाज, हा समाज, हा समाज फक्त तिची बदनामी करू शकतो, तिलाच दोष देऊ शकतो. म्हणून सांगतो, म्हणून सांगतो, या समाजात वावरताना, देहाचे प्रदर्शन करत असताना संस्कार कपडे टाकू नको. लाज वाटेल असं काही करण्यासाठी चेहरा उगी झाकू नको. <laughs> कधी कधी रात्री अपरात्री दचकून जाग येतो, दररोज घाम फुटतो आणि तिचा भ्यालेला चेहरा माझ्या नजरेसमोर नाचू लागतो आणि सत्य सांगून टाकण्याचा पुसटसा विचार देखील चिरडून जातो. माझ्या अस्तित्वाचा जणू भुगा भुगा होऊन जातो. आणि तुम्ही म्हणता की सत्य साऱ्या जगासमोर सांगून टाकायचं. अहो, कठोर सत्याचा लखलखीत साक्षात्कार व्हावा, त्याने आपलं बाह्य रूप गळून पडावं आणि हिडीस घृणास्पद काळं फुट्ट अंतरंग उघडं पडावं, असा प्रसंग माझ्यासोबत घडलाय. केवळ नीतिमत्तेच्या पोकळ गप्पा मारत स्वतःचा शेंडपणा, नपुसंकपणा लपवून वेगळी नावे वेगळी चेहरे धारण करणारे तुम्ही आम्ही शिवरायांचे मावळेच ना.
यारानं माझा मारलं.
रिकॉर्ड राहिलं का नाही?
बढ़िया किशोर भाऊ, बहुत बढ़िया.
तीन पाचच होतो ना.